सदलग्यात मगरीच्या हल्ल्यात तरुण जखमी. सदलगा येथील द्रविड शेरी भागातील दूधगंगेच्या पात्रात दत्तवाडकडील बाजूला बोरगावचे सुमारे सहा मच्छीमार करणारे तरुण मासेमारी करत होते. दत्तवाडच्या तीरावर सहा तरुण दूधगंगेच्या पात्रात मासेमारी मासेमारी करीत असताना बोरगावच्या एका मच्छीमाराच्या पायाला मगरीने धरून ओढले. रेहमान बहुरूपी, वय चाळीस वर्षे असे त्या मच्छीमाराचे नाव असून त्याच्या गुडघ्याच्या खालील भागात, पिंढऱ्याच्या मांसल भागात सुमारे आठ दहा ठिकाणी मगरीने चावा घेतले आहेत. रेहमान या मच्छीमाराने प्रसंगावधान राखत आपला पाय मगरीच्या जबड्यातून शिताफीने काढून घेतला आणि नदीच्या काठाकडे वेगाने पोहत आपला प्राण वाचवण्यात यशस्वी ठरला. मासेमारी करत असताना रबरी इनरच्या सहाय्याने तरंगत जाळी सोडून नदीतील मासे पकडण्यासाठी सहा तरुण नदीपात्रात उतरले होते. मगरीने पात्रातील रेहमान या तरुणाचा पाय आपल्या जबड्यात पकडून त्याला ओढला. रेहमान उजव्या पायाने मगरीच्या मगरीने जबड्यात धरले आहे हे जाणवले असता नेह रब रेहमानने रबरी इनरचा आधार घेत दुसऱ्या पायाने मगरीचे पकड सैल करत आपली सुटका करून घेतली आणि वेगाने नदीच्या काठ गाठत आपली प्रामाणिक मगरी मिठीतून सुटका करून घेतली. रेहमानसोबत आप्पासाहेब गोसावी, मारुती बागडी, राजू बागडी, संभाजी गोसावी, पिंटू गोसावी या सोबत्याची घाबरगुंडी उडाली. रेहमानला पुढील उपचारासाठी मानकापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दवाखान्यात नेले. सहा सात महिन्यापूर्वी महादेव खुरे या वृद्धाला कंठी भागात मगरीने ओढून नेले. त्यात खुरे गतप्राण झाले होते. तर सुमारे दहा बारा वर्षापूर्वी प्रदीप इंगळे या तरुणावर नदीकाठाच्या उतारावरील जमिनीत वैरण कापत असताना मगरीने शेपटीने फटकारा मारून पाण्यात ढकलले होते. पाठोपाठ मगरीने पाण्यात उडी मारून प्रदीप इंगळेवर हल्ला चढवला होता आणि पाय आपल्या जबड्यात धरले होते. यावेळी प्रदीपने मगरीचे डोळे खोबणीतून उपसून काढले तेव्हा मगरीने आपल्या जबड्यातून पाय सोडले. तात्काळ प्रदीपने मगर पासून बाजूला होत नदीकाठावर आला होता. या घटनांची आठवण सदलगावासियांना या निमित्ताने झाली. दूधगंगेच्या पात्रातील मगरींचे बंदोबस्त करण्यासाठी कर्नाटक शासनाचे वनविभागाने तातडीने पावले उचलावी अशी सूर बागडी समाजातील मच्छीमारांनी उमटत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bell icon.